एक जण आपल्याला मदत करा.
एक मिनिट, फोटो काढून दे.
हा इकडे बघा.
खाली सोडा थोडं. खाली सोडा.
सारखा.
व्यवस्थित व्यवस्थित बांधा, नाही तर निघून येतील.
हा, वर घ्या.
जय ज्योती, जय ज्योती.
जय क्रांती.
सावित्रीबाई फुले की सावित्रीबाई फुले की महात्मा फुले की महात्मा फुले की
जय. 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 जय.
त्याच्या खालच्या वरती टाका त्याच्या खिळ्याच्या.
बाजूला एक फेरा मारून घ्यावा.
हो, करतील करतील.
फोटोग्राफर कोण बाबा? फोटोग्राफर.
हा.
एक वेळा दे, एक वेळा एक वेळा.
हे बघ, असा वेडा दे.
हा, बरोबर.
बरोबर, आता बरोबर.
अजून एक, अजून एक मारा.
नाही नाही नाही.
नाही मारा, नाही होणार.
जय ज्योती, जय ज्योती, जय क्रांती. सावित्रीबाई फुले की जय. सावित्रीबाई फुले की जय. महात्मा फुले की जय. महात्मा फुले की जय. जय ज्योती.
या ठिकाणी प्रत्येकाने फुलं अर्पण करायचे आहे. या महाजन साहेब.
आपण देतो.
मागे नका हो, लेडीज जाऊ दे पुढे.
या या. लाईव्ह चालू आहे, बोला तुम्ही.
येतो ना, येतो ना.
जय शिवराय. मी SandipNaikBaBa, 384 जनतेचा आमदार आणि मी वारंवार ह्या रोडनी प्रवास करत असताना गेले 4 ते 5 महिन्यापासून ह्या ठिकाणी जे बांधकाम चालू असताना तुटलं होतं, माई सावित्रीबाई फुलेंचं इथं स्मारक होतं, ते बांधकामासंदर्भात तुटलं होतं, ते रिन्युएशन केलं आणि विकास वंचित दलित महिला मंडळ 2005 यांनी ते पाठपुरावा करून पुन्हा या ठिकाणी पुन्हा चालू केलंय.
पुनर्जीवित
तर बरोबर आहेत सर, बोला, लाईव्ह चालू आहे, तुमची ओळख सांगा. आणि
सावित्रीबाई ज्योतिबा फुले शिक्षक सहाय्यक मंडळचे अध्यक्ष PG आप्पा, त्याचप्रमाणे आमच्या महिला अध्यक्ष खैरनारताई यांच्या हस्ते आज आपण सावित्रीबाई फुले चौकाचं माल्यार्पण करून सावित्रीबाई पुण्यतिथी येथे साजरी करत आहोत. आम्हाला आनंद आहे की या चौकाचं नाव सावित्रीबाई फुले चौक ठेवण्यात आला. त्यासाठी आमचे विकास दलित महिला मंडळाने सुद्धा याच्यात पुढाकार घेऊन या ठिकाणी काही पुतळ्यासाठीचे हे बनवलेले आहे, त्याच्यासाठी सुद्धा दलित समाजाचं आणि महिला मंडळांचं सुद्धा आम्ही कृतज्ञ आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी लवकरात लवकर आपले खासदार सुरेश बाळ्या मामा यांनी सुद्धा आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणी मोठा असा पुतळा करून या ठिकाणी एक हे स्थापना केली जाईल. तेव्हा हा जी आहे सावित्रीबाई ही आपली एकट्याची नाही, सर्वांची आहे.
सर्वांची आहे.
तर त्याच्यासाठी सर्वांच्या तर्फे मी सावित्रीबाईला नमन करून माझे दोन शब्द संपवतो.
हे अध्यक्ष आहेत ना आपण, बोला अध्यक्ष आहेत ना आपण.
आप्पा बोला.
इथे आपण सावित्रीबाई फुले पुण्यतिथी साजरी करण्याकरता जमलेलो आहोत. सावित्रीबाईंचं स्मरण व्हावं या दृष्टीने इथे पुतळा उभारण्यात यावा या दृष्टीने जास्तीत जास्त लवकरात लवकर प्रयत्न व्हावे हे माझी तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती. आणि ज्यांना महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा जॉईंट फोटो हवा असेल त्यांनी माझ्याकडे संपर्क करावा, त्यांना ते मिळेल. आपण इथे सर्व हजर राहिल्याबद्दल सगळ्यांचे आभार.
मी ह्या प्रभागातून, मी राहायला टिटवाळ्यामध्ये आहे, ह्या प्रभागातून मी रोज जात असतो. 384 जनतेचा मी आमदार पण आहे आणि मला इलेक्शनच्या वेळेस मतदान 384 पडलं होतं. तर ही प्रोसेस जेव्हा चालू होती त्यावेळेस मी आवर्जून भगतसिंग राजपूत, जगदीशजी कोरे आणि अनिता पाटील परदेशी हे आहेत उपअभियंता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे, ठीक आहे ना, यांच्याकडे ही मागणी ठेवली होती, ताबडतोब ह्या ठिकाणी करून द्या. आता तुम्ही जे बोलताय पुतळ्याचं पण एक GR निघाला 2005 साली, का तिथं काय प्रोसेस येते ती प्रोसेस पण तुम्हाला सगळ्यांना देईल मी, ती प्रोसेस पण सांगेल कशी प्रोसेस असते ते काय वगैरे. कोण बोलताय?
आईसाठी माईसाठी बोलावं लागेल दोन शब्द.
बोला.
हा हा, महिला अध्यक्ष. हा
बोला.
मी श्रीमती विमल अमृत खैरनार,
हा,
हो ताई,
महिला मंडळाचे अध्यक्ष. आज सावित्रीबाई पुण्यतिथी
माझा नंबर घ्या.
आणि त्यांच्या निमित्ताने आपण इथं सगळे जमलेलो आहोत. त्यांना हार अर्पण करून त्यांना अभिवादन करतो.
करते. धन्यवाद धन्यवाद. माऊली बोला.
नमस्कार सगळ्यांना. आज आपण इथे आलेलो आहोत या चौकामध्ये, सावित्रीबाई फुले चौकाला. आज इथे हे झालेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे. आमच्या समाजाच्या, माळी समाजाचा जो माळी समाज सावित्रीबाई ज्योतिबा फुले शिक्षण सहाय्यक मंडळ रामदासवाडीमध्ये आमचं जे मंडळ चालतंय, त्याचे सगळे मंडळाचे अध्यक्ष, त्याचे सगळे सभासद, ट्रस्टी आणि महिला वर्ग आज आम्ही सगळेजण इथे उपस्थित आहोत. आणि आमची भरपूर दिवसांची जी इच्छा होती चौकाचं नामकरण होण्यासाठी, त्यासाठी आज ते झालेलं आहे. तर आज आम्ही सगळेजण खूप आनंदी आहोत. आणि आम्ही दरवर्षी आमच्या समाजातल्या बांधवांना मिळून माळी समाजातले महात्मा फुले पुण्यतिथी कार्यक्रम असू दे, सावित्रीबाई फुले ज्योती कार्यक्रम असू दे, सावतामाळी, असे आम्ही वर्षातून 4 ते 5 कार्यक्रम घेत असतो. आणि समाज कल्याणकरता, समाजसेवेकरता आम्ही वेगवेगळे विविध उपक्रम राबवत असतो. त्या उपक्रमाच्या माध्यमातून ब्लड डोनेशन कॅम्प असू दे किंवा जनजागृती करण्याकरता मुलांना कराटे, योग क्लासेस, हे सगळे आमच्या क्लासेस आमच्या त्या मंडळामध्ये चालतात. आणि या मंडळाचा सगळ्यांनी म्हणजे जेवढे बांधव माळी समाजातील बांधव असू देत किंवा इतर बांधव असू देत, सगळ्यांनी त्या जी आमची वास्तू आहे त्याचा सगळ्यांनी उपभोग घ्यावा. आणि आपला रामदासवाडी येथील सावित्रीबाई शिक्षण सहाय्यक मंडळ आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये हिरहिरीने भाग घ्यावा आणि आपलं कार्य असंच पुढे चालू राहू दे हे सगळ्यांकडे.
मी स्वतः पुण्याचा आहे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, आणि मी स्वतः माळी आहे.
अरे वा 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 वा.
योगायोगे मी शोधतोय कल्याणमध्ये कोण माळी आहे, पण आज सगळेच भेटले.
हे अध्यक्ष आहे.
हा माऊली बोला.
हा, आमच्या पुण्याकडचे
आपलं नाव काय माहिती?
संदीप नाईक, नाईक बाबा बोलतात मला.
बरं, माझा नंबर घ्या लिहून, मी तुम्हाला महात्मा फुलेचा फोटो देतो.
चालेल चालेल,
98
नाही करता देऊ नंबर तुम्हाला.
आता सर्वांनी आपल्याला आपल्या मंडळात जायचं आहे.
बघा आज माहिती झाली, आम्ही पण पुण्याचे, जुन्नर तालुका.
त्या ठिकाणी ऐका प्रकाशराव, आपल्या मंडळात आता आपल्याला जायचं आहे. तुम्हालाही आम्ही आमंत्रण करतो, आमच्या मंडळात या.
नक्कीच नक्की.
आम्हालाही अभिमान आहे की तुम्ही आज सावता महाराजाची वंशजच्या रूपाने तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर आहात आणि हे कार्य आपण मोठ्या नेत्याने हे करूया. या.
ठराव हे करावं लागेल का असं डायरेक्ट ऑटोमॅटिक असं आहे का?
स्टार्ट स्टार्ट झालं, स्टार्ट झालं.
व्हिडिओ आहे का? हां, ठीक आहे, ठीक.
आपण हात धरून घ्या.
हात धरून चालत नाही आपण. हात धरलेला चालत नाही.
आपण मदत करा.
दीप प्रज्वलित करा पहिले.
अशोक ताईंना मदत करा, माल्यार्पण करा.
जय ज्योती,
जय क्रांती,
जय ज्योती, सावित्रीबाई फुले की सावित्रीबाई फुले की
जय क्रांती, जय, जय.
एकेकाने नाव नाही,
यानंतर मंडळाचे सर्व पदाधिकारी.
जय ज्योती,
जय क्रांती,
आप्पांना टाकायला मदत
जय क्रांती. अरे आपण काय करायचं गाठ निमित्त.
तुम्ही स्टेजवर पाहिजे हो, आम्हाला मदत.
म्हणजे तुम्ही दिलं ना.
त्यांना का देत नाही? याच्यासाठी की गडबड होते.
आबा जाऊ पुढे जरा.
अरे आपल्याला पुढे यायची गरज नाहीये.
खाली खाली उतरून जातो अशोक. पडेल पण का पडशील मागे. हा.
जय ज्योती, जय ज्योती, सावित्रीबाई फुले की सावित्रीबाई फुले की महात्मा फुले की महात्मा फुले की
जय क्रांती, जय क्रांती, जय, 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 जय.
यानंतर मान्यवर पदाधिकारी, माजी सगळे उपाध्यक्ष, अध्यक्ष मंडळी, नंतर विश्वस्त आणि सर्व सभासद बांधव भगिनींनो, आपणा सगळ्यांना विनंती आहे की आपण इथे व्यासपीठावर येऊन श्रद्धांजलीचे सुमन जे आहेत ते अर्पण करावे. तर आपण येऊया इथे. आधी
एकदम गर्दी नका करू, थोडे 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 लोक.
पुरुष मंडळी.
पहिले पहिले तुम्ही माणसं होऊ द्या, नंतर लेडीज.